धर्म मतलब आस्था और आस्था बदली नहीं जाती औरंगजेब. संभाजी हजार बार जिएगा, हजार बार मरेगा, मगर हिंदू धर्म नहीं छोड़ेगा.
हाच तो डायलॉग ज्याने दहा वर्षापूर्वी अक्षरशः धुमाकूळ घातला होता. काही राजकीय लोकांच्या हस्तक्षेपामुळे प्रदीर्घकाळ रखडलेल्या संभाजी सोळाशे एकोणनव्वद या बहुचर्चित सिनेमाचा प्रदर्शनाचा मार्ग आता मोकळा झाला आहे. स्वराज्याच्या रक्षणासाठी चंदनापरी देह झिजवणारे धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्या आयुष्यावर आधारित हा चित्रपट प्रदीर्घ काळापासून प्रदर्शित होण्याच्या मार्गावर होता, परंतु तो आत्तापर्यंत प्रदर्शित होऊ शकला नाही. येत्या सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी हा सिनेमा प्रदर्शित होणार आहे. त्यामुळे तमाम शिवशंभू भक्तांमध्ये आनंदाचे वातावरण तयार झाले आहे. या चित्रपटातील मोठा बदल म्हणजे या चित्रपटाचे नाव पूर्वी संभाजी सोळाशे एकोणनव्वद असे होते, ते आता छत्रपती संभाजी असे केले गेले आहे. छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्या वढू बुद्रुक येथील समाधीस्थळी या चित्रपटाच्या पोस्टरचे अनावरण करण्यात आले आहे. सलग नऊ वर्षे पाच शत्रूंशी झुंज देऊन स्वराज्य वाढवणाऱ्या छत्रपती श्री संभाजी महाराजांचा प्रेरणादायी इतिहास आपल्याला या चित्रपटाच्या माध्यमातून अनुभवता येणार आहे. छत्रपती श्री संभाजी महाराज यांचा ज्वलंत इतिहास जर रुपेरी पडद्यावर अनुभवायचा असेल तर येत्या सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊन आवर्जून बघा. जय शिवराय, जय शंभूराजे.